हाय हॅलो नमस्ते श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल आणि माझ्यासारखं रोज exercise करत असाल सकाळी उठून, कारण तुम्हीही वजन कमी करायच्या नादी लागला असाल जसं की मी लागलेले आहे. तर पाहू शकता रोज रोज exercise करून करून ना खूप अंग दुखत होतं माझं आणि कंटाळा आलता. म्हणलं रोज रोज त्याच exercise त्याच exercise करून करून आज काहीतरी चेंज करूया म्हणून आज सकाळी लवकर उठलेली आहे. आणि हे तुम्हाला लाईटीचा उजेड दिसत आहे बाहेरचा, तर सगळे पाहू शकता. जी ज्या ठिकाणी मी राहते त्या ठिकाणचे सगळे लोक अजून कुणीही उठलेलं नाही आहे. तर मी काय केलं ना, जिन्यातल्या लाईटी टाकल्या आणि जिन्यावरनं म्हणलं चालण्याचा पळण्याचा प्रयत्न करूया आपण. तर खूप इफेक्टिव्ह वाटलं मला हे. एवढे पाय गळून जात होते ना, जेवढे एक्सरसाइजनं माझे पाय किंवा पूर्ण अंग हे होत नव्हतं तेवढं पायाला हे लागत होतं माझ्या. आणि छान वाटलं मला. म्हणजे मी जातानाही पडली, येतानाही पडली. फक्त काय होतं ना, यावरनं पाय सटकण्याची शक्यता असते. थोडंसं हळूहळू चालायचं आहे उतरताना. चढत्या वेळेस काय नाही, आपल्याला दिसतं ते, तर आपण बरोबर हे होतो. पण उतरत्या वेळेस काय होतं ना, ते खाली उतरायचं असं आपल्याला उतरचा प्रवाह असतो, त्यामुळं थोडंसं अवघड जातं आपल्याला. पण चढायला खूप म्हणजे आपल्याला दिसतंही आणि वरच्या पायरीवरती पाऊल टाकायचं असतं, त्यामुळं पटकन हे होऊन जातं. तर तेच केलं मी बरोबर. आज ना एक पाऊण तास म्हणजे पंचेचाळीस मिनटं आज शिडीवरती चढले मी. तर इतकं काय सांगायचं तुम्हाला, एवढं मला फायदेशीर वाटलं आणि काहीतरी चेंजही वाटलं, नवीन नवीन वाटलं काहीतरी, की वाट असं वाटलं नाही की आपण आज exercise करतोय, पण एवढी पाय दुखत होते काय सांगायचं तुम्हाला. पण हे दुखणं तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच की हे दुखणं आपल्या चांगल्यासाठीच आहे. तर नंतर नंतर मी काय केलं ना, एकदम खालपर्यंत गेले. खालपर्यंत म्हणजे चार मजले आहे तिथं, तर एकदा नंतर खालपर्यंत गेले आणि तुम्हाला दाखवायचंही असतं मला आणि माझं स्वतःचं करायचंही असतं. तर तर माझं मोटिव्ह हेच असतं की माझ्याबरोबर तुमचंही वजन कमी झालं पाहिजे. आणि माझा पाहू शकता तुम्ही कमराचा भाग, बाकीचं नाही, माझ्या दंडावरचा ह्याच्यावरचं मला नाही माझं वजन कमी झालेलं वाटत आणखीन. तर माझा आज फक्त मला वाटते अकरावा दिवस आहे, नाही बार बा बरोबर आहे, बारावा दिवस आहे आज माझा एक्सरसाइजचा. आणि बऱ्यापैकी माझ्या कमराचा घेर आहे ना एकदम असा कमी झालेला आहे, कारण मी बऱ्याच exercise आहेत त्या खाली पायाच्या भागावरती आणि कमराच्या भागावरती केलेला आहे. तर तुम्ही म्हणता ना, अगं बाई या कपड्यामध्ये exercise कशी करत आहेस तू. तर काय झालं ना, आज एक तर रविवार आहे आणि रविवार म्हणलं की सगळे घरी असतात. तर म्हणलं सकाळी सकाळी आपलं उठलं ना की आपली पुन्हा घरातलं जेमतेम करायला आपली सुरुवात होईल होईल तितकं आपण आहे त्यावरतीच आपण आता घरामध्ये सारखं गाऊनवरतीच असतो आपण. तर म्हणलं नको ह्याच्या नादी लागायला त्याच्या नादी लागायला, आपण आहे त्या कपड्यावरतीच आज हे करूया. फक्त मी ठरवलं होतं की म्हणलं चालायचं आहे, पण मला वाटलं नाही की हे चालणं एवढं फायदेशीर आहे. तर मी तुम्हाला परत म्हणेन, मी एकदम पंचेचाळीस मिनटं चालले आणि एवढा थकवा आला होता मला आणि एवढा घामही येत होता. तर तुम्ही जर तुमच्याकडं शिड्या असतील ना तर खरंच ह्या चिड शिड्याचा असा फायदा करून घ्या. मला वाटत होतं ह्या शिड्या फक्त वर खाली चढण्यासाठी आणि उतरण्यासाठीच आहेत, पण exercise एवढी भारी होती हे आज कळलेलं आहे मला.
तर पाहू शकता मी किती असे वरती जात आहे, खालती जात आहे, वरती जात आहे, खालती जात आहे. तर खालती जाताना थोडंसं इझी वाटत होतं मला, पण वरी चढताना जी पोटावरती ताण येत होता, जो मांड्यावरती ताण येत होता, म्हणजे पूर्ण ह्याच्यावरतीच ताण येत होता ना, ते सांगायला नको तुम्हाला. आणि बघा सगळीकडचा फॅट असा हे कमी होतो. आपल्याला दंडाच्या फॅटचं एवढं काय वाटत नाही, पण जो मांड्याचा भाग आहे आणि जो पोटाचा भाग आहे, माझं तर तेच मोटिव्ह आहे की मला पोटाचा भाग तेवढा कमी करायचा आहे. म्हणजे ब्लाऊज वगैरे घातलं ना, जे पाठीमागून जे साईडचा फॅट आहे ते एवढं इजी तर दिसतं ना, काय सांगायचं तुम्हाला. तर तुम्ही अशा इझी इझी exercise करायच्या आहेत. exercise म्हणण्यापेक्षा चालणं म्हणेन मी तर ह्याला. फक्त थोडंसं काय करायचं, फास्ट चालायचं आहे. आणि माझी नजर म्हणतात मागे मागे का बघतात, माझी नजर म्हणजे कसं आता ना की कोणी उठतंय का, कोणी <laughs> उठलेलं आहे का, कोणी मला पाहतंय का, यामुळं मी सारखे मागे मागे बघत होते. आणि तर वाटलं मला की खालतून कोणतरी येतंय, त्यामुळे एकदम अशी दमाने चालत होते मी, पण नाही, कोणच नव्हतं. आणि मग नंतर विचार केला, म्हटलं खालपर्यंत नको जायला, आपण काय करू ना, इथली इथं वरची वरच, म्हणजे इथूनही दोन चार दोन चार आहेत शिड्या, म्हणजे दोन तीन दोन तीन टप्पे आहेत. तर म्हणलं इथंच आपण exercise करूया, खालती नको जायला. आणि नंतर मग खूप दमून गेले होते मी, पण थांबले नाही. थोडं थोडं आरामा आरामामध्ये आरामा आरामामध्ये चालायला चालू केली मी. तर पुन्हा काय केलं ना, एकदम असं एकमध्ये पाय पायरी सोडायची आणि दुसऱ्या पायरीवरती पाय द्यायचा, एकमध्ये पायरी सोडायची, दुसऱ्या पायरीवरती पाग पाय द्यायचा, असं चालायला सुरुवात केली मी. तर त्यांना काय होतं ना, जो पोटाचा भाग आहे आणि जो वरतूनही भाग आहे आपला, तो एकदम असं आकडल्यागत होत होतं. तर मग मी तसंच करत असे, असं मी बोलत नाही की मला त्रास होत आहे म्हणून, तर मी असं बोलत नाही की मला त्रास हो होत नाही म्हणून, असं नाही. मी एक्सरसाइजच अशा निवडते की जेणेकरून त्रास झाला पाहिजे. त्रास जर झाला तरच त्या ठिकाणचा आपला फॅट कमी व्हायला सुरुवात होते, नाहीतर इझिली आपण सहज चालून काहीही होत नाही आहे. जर आपण चालतो तर त्याचाही शरीरावरती आपला ताण झाला पाहिजे, तणाव झाला पाहिजे, तेव्हाच तो शरीरावरती त्या ठिकाणचा भाग कमी होईल. नाही तर एरवी तर आपण कितीही चालतो पण काही त्याचा फरक पडत नाही. तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच चालवून बघा. फक्त थोडीशी काळजी घ्या, <laughs> कारण शिड्यावरती घसरण्याची पडण्याची शक्यता असते जास्त. जर पडलो तर मग काही नाही, आपलं वजन कमी करणं ते वेगळंच राहील आणि दुखापत होईल ती वेगळीच. त्यामुळे आपल्याला शरीराची आपल्या स्वतःची काळजीही घ्यायची आहे आणि आपली होईल ती एक्सरसाइजही करायची आहे. तर चालून चालून म्हणलं आता खूप झालं, मग वरती आले आणि पाहू शकता बऱ्यापैकी म्हणजे लोक शेजारी पाजारी उठायला सुरुवात झाली होती. म्हणलं नको त्यांना त्रास, तर वरती आले मग आणि म्हणलं आज कुठल्याही exercise करायच्या नाही, जे आहेत त्यांना दनापटचे exercise करायचे, कारण आज आहे रविवार आणि सगळे घरात आहेत. आज काय कोण कुठं जाणार नव्हतं, काय नव्हतं. मुलांचा क्लास आहे पण तो चारच्या नंतर आहे, दुपारच्या नंतर. तर म्हणलं आज आहे ना आपण सकाळी सकाळी exercise करून घ्यायची. अजून मी तोंडही धुतलेलं नाही ना कोमट पाणी घेतलेलं आहे, काहीही केलेलं नाही आहे. तरी इथं आले, वरती आले, खाली पंचेचाळीस मिनटं चालली मी आणि वरती येऊन आहे ना जम्पिंग जपांग केलं. तर हे आहे ना शंभर वेळा केलं. मग थोडंसं शंभर वेळा केलं, थोडंसं थांबली आणि नंतर मग विचार केला, म्हणलं आणखी नाही, दोन तीन मिनटं थांबल्याच्या नंतर मग आणखीन म्हटलं तीस वेळा करूया. तर नंतर तीस वेळा केलं. थकवा येतो, सगळं होतं, अंगही दुखतं, पण आपल्याला आपण स्वतःच सांगायचं आहे नाही तू करू शकतेस, नाही तू करू शकतेस, तरच आपलं वजन कमी होणार आहे आणि आपण फिटही राहणार आहोत. तर हे करायचं आहे आपल्याला. असं नाही की बाबा थोडंसं दुखत आहे मी नाही करू शकत आता. तुम्ही हळूहळू करायला सुरुवात करा, बरोबर होईल. मलाही सुरुवातीला वाटत होतं की मी काही केलं माझं वजन कमी होणार नाही आहे, पण मला फक्त तिसऱ्या दिवसापासून माझ्या शरीरावरती मला परिणाम जाणवायला सुरुवात झाला. तर बघा, जसं आपल्याला कुठल्याही गोष्टीचं रिझल्ट दिसायला सुरुवात झाली की बरोबर मग आपल्याला वाटतं की नाही आपण करू शकतो. तर त्याच पद्धतीचं आहे हे. आणि कुठलीही exercise करायच्या अगोदर आपल्याला बघायचं आहे की आपलं शरीरावर शरीर म्हणजे शरीर कुठल्या पद्धतीने आपण खेचू शकतो किंवा कुठल्या पद्धतीने हे करू शकतो. तर काही अगोदर थोडंसं करून बघायचं, जमलं ठीक, जर आपल्याला खूपच जास्त त्रास होत असेल तर थांबायचं आहे, ती exercise तिथेच सोडायची आणि दुसरं तुम्हाला जमेल आणि जे इफेक्टिव्ह आहे ते निवडायचं आहे. तर मी पाहू शकता, मी काही तुम्हाला कुठल्याही गोष्टी म्हणजे एडिट वगैरे करून अजिबात दाखवत नाही आहे. जे माझ्यासोबत घडतं त्याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते, कारण मीही बऱ्याच जणींचे व्हिडिओ पाहिलेले आहेत पहिले, पण मला कुठल्याही व्हिडिओचा आणि कुठल्याही कशाचाही फरक पडलेला नाही आहे. कोणी म्हणायचं बघा बिगर जेवता तुम्ही न exercise करता हे वजन कमी करू शकता. exercise ते जेवण सोडलेलं आहे मीही पंधरा पंधरा दिवस, पण माझं वजन वाढलेलं आहे, जेवण सोडूनही अजिबात वजन कमी झालेलं नाही आहे. आणि त्यानं काय झालं ना, पी सी ओ डीचा त्रास मला चालू झाला आणि नंतर मग ते दवाखान्याचे एरजऱ्या घालण्यापेक्षा त्यापेक्षा म्हटलं थोडासा आपण शरीराला ताण देऊया आणि आपलं वजन आपणच कमी करूया. तर मला फरक जाणवायला लागला माझ्या शरीरामध्ये. तर कसं असतं ना, सुरुवातीला सुरुवातीला आपल्याला पंधरा ती एक एक महिना अजिबात शरीरावरती फरक जाणवत नाही आहे, पण एकदा जर सुरुवात केली की नंतर नंतर मग आपल्या शरीरावरती फरक जाणवायला सुरुवात होते आणि आपल्याला मग उत्साह येतो आणि छानही वाटतं की नाही आपलं वजन कमी होते बाबा. तोच परिणाम माझ्यासोबत एक घडत आहे आता. आणि तुम्ही माझ्या सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये पहा आणि आताच्या व्हिडिओमध्ये पहा. मी म्हणत नाही माझं खूप असं भरपूर वजन कमी झालं आहे असं नाही, कारण आपण भरपूर एकदम वजन आपलं कमी होणारच नाही, कारण ते थोडं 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 करूनच होणार आहे. फक्त हार मानायची नाही, जिद्द धरायची आहे आणि सतत हे डोक्यावर ठे डोक्यात ठेवायचं आहे, हां माझं वजन कमी होत आहे, असं निगेटिव्ह विचार येऊच द्यायचे नाही डोक्यात. मी करू शकते, मी करणार आहे. आणि खाण्यावर म्हणाल तर थोडंसं नि नियंत्रण ठेवायचं आहे. फक्त बाहेरच्या गोष्टी खायच्या नाहीत आपल्याला. तुम्ही घरातलं सगळं काय आहार घेऊ शकता, होईल तितक्या पालेभाज्या खा, कडधान्ये खा. आणि तुम्हाला जर वाटत असेल की मी काय खाताय दिवसभर, तर त्या गोष्टींवरती व्हिडिओ बनवावं तर मला प्लीज कमेंट करून सांगा, मी त्यावरतीही व्हिडिओ बनवेल. कारण तुम्हाला काहीही वेगळं शेअर करत नाही आहे मी. जे घरातलं असतं आपलं भाकरी भाकरी म्हणा, भाजी म्हणा, चपाती म्हणा, हेच खात असते. फक्त थोडंसं प्रमाण कमी केलेलं आहे. आणि आता पाहू शकता मी जी exercise केलेली आहे ना, ती exercise ही आपल्या साईडचा फॅट आहे, जो मांड्याचा फॅट आहे ना, त्यावरती खूप म्हणजे काय खूप इफेक्टिव्ह वाटली मला. तर ती मी या पायावरती आहे ना शंभर वेळा केली आणि या पायावरती शंभर वेळा. तर तुम्हाला काही तेवढं दाखवू शकत नाही कारण तुम्ही खूप बोर होताल, त्यामुळे मला छोट्या छोट्या क्लिप काढायला लागतात त्यामधनं आणि तुम्हाला शेअर करायचं असतं. तर मी गाऊन घातल्यामुळे मी काही क क्रॉस हे करू शकले नाही, मग ती सोडून दिली. आणि म्हणलं जो साईडचा फॅट ही एक्सरसाइजनं खूप छान जो साईडचा फॅट आहे तो कमी होतो आणि कंबर आपली खोल व्हायला सुरुवात होते. तर ही ही exercise करायची आहे. ही exercise मी शंभर वेळा म्हणजे प्रत्येक exercise मी शंभर वेळा करायला सुरुवात केलेली आहे. आता सुरुवातीला मात्र मी दहापासून सुरुवात केली, ती बारा दिवसामध्ये मी शंभर शंभर वेळा करत आहे. आणि हे आपल्याला वाढवत जायचं आहे. रोज तुम्ही पाच पाच वेळा वाढवू शकता किंवा असेल तुमच्यामध्ये कॅपॅसिटी तर तुम्ही दहा वेळाही वाढवू शकता. तर ही exercise करून परत दमून गेले मी आणि नंतर मग म्हणलं मी आपण आणखीन पन्नास जम्पिंग जपांग करूया. तर नंतर मी पन्नास जम्पिंग जपांग केल्या, कारण ह्या एक्सरसाइजना ना कुठल्याच ठरावर विक ह्याच्यावरती तुम्हाला काही करण्या exercise करण्याची गरज नाही भागावरती. ह्यानं पूर्ण हातदंडाचा म्हणा पूर्ण शरीराचं वेट लॉस व्हायला मदत होते. होईल तितकं तुम्ही तर म्हणेल तुम्ही दुसरी कुठलीही न exercise करता ही जर एक्स exercise आहे ना सकाळी दोनशे वेळा केली आणि संध्याकाळी जर दोनशे वेळा केली ना तर आपल्याला कुठलीच exercise करण्याची गरज नाही आहे. पण काय होतं ना, रोज रोज एकच exercise करून माणूस बोर होतो आणि थोडंसं शरीरालाही थकवा आल्यासारखा होतो. त्यामुळं थांबायचं आहे, काहीतरी नवीन शोधायचं आणि एक्सरसाइजला सुरुवात करायची. तर पाहू शकता सकाळी सकाळी किती छान नजारा झालेला आहे माझ्या इकडं. आणि आता सूर्यनारायणी तो प दिसत असेल तुम्हाला कवळं कवळं ऊन. तर झालेलं आहे दीड तास मला exercise करून. खाली पंचेचाळीस मिनटं केली, वरी येऊन मी चाळीस मिनटं exercise केलेली आहे. तर पाहू शकता तर बरोबर आपली दीड तास exercise झालेली आहे आणि आता खूप थकवा आलेला आहे. आणि पाहू शकता अजून मी तोंड वगैरे काही धुतलेलं नाही, पाणी वगैरे काही घेतलेलं नाही, कारण वेळेनुसार आहे. आता पहिलं तोंड धुवून घ्यायचं आहे आणि गरम कोमट पाणी प्यायचं आहे. आणि काय होत आहे ना, लिंबू बघा काय काही वेळेस ना सहन होत नाही आहे, तर माझा तोच प्रकार होत आहे. मला ॲसिडिटीचा त्रास होत आहे लिंबू घेतल्याच्या नंतर. तर दोन दिवस झालं मी लिंबू बंद केलेला आहे आणि स्व साधं कोमट पाणी घेत आहे, तर तेही मला छान वाटत आहे. तर चला आता मी तुम्ही ह्या अशा मस्त मस्त exercise करा आणि खरंच मैत्रिणींनो वजन कमी करा. नाही वजन कमी क झालं तरी चालेल, पण शरीर मात्र आपलं fit राहिलं पाहिजे. जे काही इथून पुढचे आजार आहेत त्यापासून आपण लांब राहूया आणि वजन क कमी करायला सुरुवात करूया. तर मी इथेच आता व्हिडिओचा एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. आणि आणखीन मला काय करता येईल की जेणेकरून माझं पटकन वजन कमी करू होईल हे मला नक्कीच सजेस्ट करा. आणि माझ्याकडनं किंवा खाण्यामध्ये काय बदल केले पाहिजेत, मी काय काय घेतलं पाहिजे हेही सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Thanks for watching. Shri Swami Samarth.